लहानपणी जेव्हा सुट्टी असायची आणि तोंडाला काही चव नसेल, काहीतरी चटपटीत खायची इच्छा झाली की आमची आजी हे घुटं करायची. एकदम चविष्ट आणि टेस्टी लागायचं हे घुटं. तर कसं बनवायचं, आपल्याला दोन प्रकारच्या डाळी घ्यायच्यात, एक उडीद आणि एक हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. सेम प्रमाणात दोन्ही डाळी घ्यायच्या, हळद टाकायची आणि छान अशी शिजवून घ्यायची. त्यानंतर आपल्याला लागणार आहे हिरवी मिरची, लसूण, त्यानंतर धना, जिरा आणि कोथिंबीर. हे सगळं ना परतून घ्यायचं छान असं तेलात आणि नंतर वाटून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं, कढईत तेल टाकायचं, छान जिरं टाकायचं, त्यानंतर हळद टाकायची, मीठ टाकायची, वाटलेली मिरची टाकायची आणि छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर इतकी सुंदर आणि टेस्टी होते ही आमटी. हे छान असं परतून झालं की यात कोथिंबीर ॲड करायची आणि नंतर आपली डाळ टाकायची जी आपण शिजवून घेतली आहे. पाणी लागेल अशा प्रमाणात पाणी ॲड करायचं आणि छान असं 2-4 उकळी काढून घ्यायचं. इतकं टेस्टी आणि सुंदर लागते ही घुटं. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि हे भातासोबत तर खूपच टेस्टी लागतं. ज्यांनी ज्यांनी हे लहानपणी टेस्ट केलंय आणि आता ह्याची टेस्ट विसरले आहेत त्यांनी नक्की ट्राय करा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा रेसिपी कशी वाटली. And thanks for watching.